आर्यन व आदिती यांच्या आजच्या वयांचे गुणोत्तर दिले 4:5. पहिला प्रश्न, आर्यन यांनी गुणोत्तर दिले, आपल्याला माहिती आहे गुणोत्तर अशा प्रकारे लिहितो. आर्यन व आदिती यांच्या आजच्या वयांचे गुणोत्तर किती दिले? 3:2. आणि दिले आदिती व अथर्व, आदिती व अथर्व यांच्या वयांचे गुणोत्तर दिले, सॉरी यांच्या वयांचे गुणोत्तर आहे 4:5 आहे आणि आदिती व अथर्व यांचे 3:2. आणि आर्यनचे आजचे वय 24 वर्ष, आर्यनचे आजचे वय दिले 24 वर्ष. तर काय काढायचं आपल्याला? अथर्वचे आजचे वय काढायचं आहे. अथर्वचे आजचे वय काढायचं आहे. आता बघा, आर्यन आदिती, आदिती अथर्व, आदिती दोघांमध्ये पण यांचं गुणोत्तर वेगवेगळे, इथं 5 आहे इथं 3 आहे. मग आपल्याला हे सेम करून घ्यावं लागेल अगोदर. मग आपल्याला माहिती आहे 5ला पण 15 करता येते आणि 3ला पण 15 करता येते. आणि त्यासाठी आपल्याला इथं 3 गुणाकार करावा लागेल, इथं 3 करायला त्यासाठी इथं पण 3 गुणाकार करायचा आहे. इथं 5 त्रिक 15, मग इथे पण आपल्याला 5 गुणाकार करायचा आहे. मग गुणोत्तर काय ते नवीन गुणोत्तर 3 चौक 12, 5 त्रिक 15, इथं पण 5 त्रिक 15, बे पंचे 10. हे झालं नवीन तयार झालेले गुणोत्तर. मग आता आपण मानू शकतो आपल्याला गुणोत्तर समान आहेत आदिती आदिती. मग यांचं गुणोत्तर कसं होते, जेव्हा आर्यन आर्यन आदिती आणि अथर्व यांचं तिघांचं गुणोत्तर एकसाथ लिहू शकतो, कारण इथं बघा 15 15 समान आहे, 12 15 आणि 10. आणि समजा मी आजचे वय मानतो यांचे आजचे वय, मग आता आपण मानू शकतो आर्यनचे आजचे वय 12x मानू, आदितीचं 15x होईल, मग अथर्वचं 10x होईल. आपल्याला काय माहीत आहे आर्यनचे आजचे वय, आर्यन कुठं इथं आहे, त्याचं आजचं वय काय 12x, इथं ठेवा 12x बरोबर 24, म्हणून x बरोबर 24 भागिले 12, 12 1 12, 12 2 24, x बरोबर किती आलं 2. हे झालं आर्यनचं, हे एक्स झालं स्थिरांक. आपल्याला काय काढायचं आहे अथर्वच्या आजचे वय, मग अथर्वचं आजचं वय किती आहे 10x आहे, मग इथं ठेवा 10, एक्सची किंमत किती आलं 2, अथर्वचं किती येईल 20 वर्षे.
ओके, आता सेकंड गणित बघू आपण. गुलाबाच्या 10 रोपांची किंमत 700 आहे. 10 रोपे कितीला आहेत? 700 रुपयाला आहेत. तर आपल्याला 25 रोपांची किंमत किती आहे? सपोज मी एक्स रुपये मानतो. आपल्याला माहीत आहे जेवढे रोपे घेतो आपण तेवढी त्यांची किंमत वाढते. म्हणजे रोपांची संख्या आणि त्यांची किंमत हे गुणोत्तर कसं राहील? स्थिर राहील. मग रोपांची संख्या इथं 10 माहीत आहे. मग जेव्हा 10 रोपांची 10 रोपे आहेत त्यांची किंमत आहे 700 रुपये, तर 25 रोपांची किंमत आपण एक्स रुपये मानू. हे गुणोत्तर का समान, हे गुणोत्तर का स्थिर घेतलं आहे? कारण हे समचलनाचं उदाहरण आहे. आपल्याला माहीत आहे समचलन म्हणजे एक किंमत वाढली की दुसरी किंमत पण वाढतो. इथं जर मला 10, हे 10 रुपयांची किंमत आहे, 10 रुपयांची किंमत आहे 700 रुपये. मला 10ऐवजी 25 रुपये जर घ्यायचं असेल मला 700 रुपयांपेक्षा वरची किंमत द्यावं लागेल. मग रोपांची संख्या वाढलं तर किंमत वाढायला, त्यासाठी हे समचलन आहे. मग इथे तिरपा गुणाकार करा, 10x बरोबर 25 गुणिले 700, एक्स बरोबर 25 गुणिले 700. आता हे गुणाकारातलं 10 इकडे आल्यावर भागाकारात कटले, मग काय येईल? 25 गुणिले 70 होईल, 25 7 175. मग एक्सची किंमत किती आहे? 1750 रुपये. एक्स म्हणजेच काय? 25 रोपांची किंमत 1775 रुपये. तिसरं गणित आहे, एचा 2/5 भाग व बीचा 3/4 भाग समान असल्यास एचे बीशी गुणोत्तर किती? इथं काय म्हणले, एचा 2/5 भाग म्हटलेला आहे. मग ह्याला काय लिहू शकतो? एचा 2/5, चाचीची असलं की आपण गुणाकार करायचा, एचा 2/5 भाग अशा प्रकारे लिहू शकतो. आणि काय म्हटलेलं आहे? बीचा 3/4 भाग, बीचा 3/4 भाग मग याला कसं लिहू शकतो? बी गुणिले 3/4. हे दोन्ही किंमत कसे आहेत? समान आहेत म्हणतात. समान असल्यास मग हे दोन्ही किंमत समान आहेत, मग समान असल्यावर करायचं हे ए गुणिले 2/5 बरोबर बी गुणिले 3/4, यांची किंमत समान आहे. काय करता, हे आपल्याला काय पाहिजे? एचे बीशी गुणोत्तर, एचे बीशी गुणोत्तर पाहिजे. कशा प्रकारे लिहितो आपण एचे बीशी गुणोत्तर? ए आस बी अशा प्रकारे लिहितो. मग ए वरच आहे, वर ठेवा अंशामध्ये, बी इकडे गुणाकारात, इकडे आल्यावर भागाकारात होईल. इथं 3/4 जशाच तसं, 5 छेदामधलं 5 इकडं आल्यावर गुणाकारात 5, अंशातलं इकडं छेदात येईल. ओके, मग गुणाकार माहीत आपल्याला, अंश अंशाचा आणि छेदाछेदाचा गुणाकार, 5 त्रिक 15, 4 2 8. मग ए एस बी गुणोत्तर किती आलं आहे? मग ए एस बी गुणोत्तर किती आले? 15:8. एक्स प्लस 3, एक्स मायनस 9, एक्स मायनस 3 या तीन संख्या प्रमाणात असतील तर एक्सच्या किमती किती आहे? एक्स प्लस 3, एक्स मायनस 9, एक्स मायनस 3 या किमती प्रमाणात आहेत. प्रमाणात आहेत म्हणजे हे याच्याशी प्रमाणात आहे. तसंच एक्स मायनस 9 एक्स मायनस 30शी प्रमाणात आहे. मग काय होईल? तिरपा गुणाकार करा, एक्स प्लस 3 एक्स मायनस 3, इकडं एक्स मायनस 9चा वर्ग. मग इथं काय येईल? आपल्याला माहीत आहे A plus B A minus B, A plus B A minus B हे कशाचा विस्तार आहे? ए वर्ग मायनस बी वर्गचा. एच्या ठिकाणी एक्स आहे आणि बीच्या ठिकाणी 3 आहे. एच्या ठिकाणी एक्स, बीच्या ठिकाणी 3. मग ए वर्ग म्हणजे एक्सचा वर्ग मायनस बी वर्ग म्हणजे 3चा वर्ग बरोबर. ह्याचा विस्तार काय आहे?
ए मायनस बी कंसाचा वर्ग विस्तार, ए वर्ग मायनस 2ab plus बीचा वर्ग. मग विस्तार बघा, एक्सचा वर्ग मायनस 2 गुणिले AB म्हणजे 9 गुणिले एक्स, 9x plus बीचा वर्ग म्हणजे 9चा वर्ग 81. इथं एक्स वर्गाला एक्स वर्ग मायनस 9 बरोबर एक्स वर्ग मायनस 92 18x plus 81. हे प्लस एक्स वर्ग इकडं प्लस एक्स वर्ग कटतात, किंवा हे बघा ना, हे प्लस एक्स वर्ग इकडं आल्यावर मायनस एक्स वर्ग, प्लस एक्स वर्ग मायनस एक्स वर्ग कटले. इथं मायनस 9 आहे, प्लस 81 इकडे आल्यावर मायनस 81 बरोबर मायनस 18x. Minus 9 हे मायनस 90 होईल, मायनस 18 हे कटतात. म्हणून हे जे आहे 90 भागिले हे गुणाकारातलं 18 इकडं 18 भागाकारात 18 1 18, 18 पंचे 90, म्हणून एक्स बरोबर किती आलं 5. आता आपण पाचवं गणित बघूया. तीन संख्यांचे गुणोत्तर दिले 3 4 5, त्यांच्या वर्गांची बेरीज दिले 450 असल्यास, वर्गांची बेरीज दिले, वर्गांची बेरीज किती आहे 450, तर त्या संख्या कोणत्या? मग तीन संख्या आहेत, मग तीन समजा तीन संख्या काय होतील, आपल्याला गुणोत्तर दिले, मग त्या तीन संख्या काय होतील, 3x comma हे 4 4x, हे 5 असल्यामुळे हे 5x, हे तीन संख्या होतील. आता त्यांच्या वर्गांची बेरीज दिले, करा मग वर्ग, 3xचा वर्ग प्लस 4xचा वर्ग प्लस 5xचा कंसाचा वर्ग, वर्ग केले यांची बेरीज करायला किती आलं 450. मग 3चा वर्ग 9, 9x वर्ग प्लस 4 चौक 16 एक्स वर्ग प्लस 5 5 25 एक्स वर्ग बरोबर 450. मग बेरीज किती होईल, 9 16 25, 25 आणि 25 50 एक्स वर्ग बरोबर 450. मग एक्स वर्ग बरोबर 450, हे भागाकारात आणा इकडं 50, कटवाकटी जाते, हे 9चा भाग जाते, एक्स वर्ग बरोबर 9. मग एक्स बरोबर किती आलं 3. यस, वर्गमूळ घेतल्यावर मग त्या संख्या किती होतात? मग त्या तीन संख्या 3x म्हणजेच किती? 3x बरोबर 3 गुणिले किती आहे? एक्सची किंमत किती आली? 3. मग पहिली संख्या 9 आहे, दुसरी संख्या काय येईल? 4x आहे. मग 4 गुणिले एक्सची किंमत 3 ठेवा, 12 आहे. आणि तिसरी संख्या 5x म्हणजेच 5 गुणिले 3 15. मग पहिली संख्या 9, दुसरी संख्या 12, तिसरी संख्या 15, 9 12 15. ऑप्शन 2 आहे. सहावं गणित बघू. विजया संजनापेक्षा 15 वर्षांनी मोठी आहे. कोण मोठे आहे? विजया मोठे आहे, संजना लहान आहे ना. मग संजनाचं वय एक्स मानूया आपण. जे लहान आहे ते त्यांचं वय एक्स मानू, संजनाचे वय एक्स मानू. मग त्यांनी काय दिले? विजया संजनापेक्षा 15 वर्षांनी मोठे आहे. मग विजयाचं किती होईल? विजया 15 वर्षांनी मोठे आहे म्हणजे एक्स अधिक 15 वर्षे. सुनीता संजनापेक्षा 5 वर्षांनी लहान आहे. सुनीता कसं आहे? सुनीता जी आहे संजनापेक्षा 5 वर्षांनी लहान आहे. संजनाचं वय एक्स आहे, हिनं 5 वर्षांनी लहान आहे म्हणजे -5 करा, -5 वर्षे. विजयाचे वय सुनीताच्या वयाच्या 9 पट आहे. मग विजयाचे वय किती आहे? एक्स प्लस 15. मग सुनीताचे वय किती आहे? एक्स मायनस 5. मग त्यांनी म्हणतात विजयाचे वय कोणाच्या? सुनीताच्या वयाच्या 9 पट आहे. मग सुनीताच्या वयाला गुणाकार करायचा 9/5 न, हे दोघांना गुणाकारात येईल. तर संजनाचे विजयाच्या वयाशी असलेले गुणोत्तर आपल्याला काय करायचं? मग संजनाचे अगोदर आपण एक्सची किंमत काढून घेऊ इथून, एक्स प्लस 15. मग हे जे 9/5 आहे दोघांना गुणाकारात जातो, 9/5 गुणिले एक्स, 9x/5 minus हे 9, हे 5, 9/5 या 5ला पण गुणाकारात जाते, मग 5 5 कटतात. मग काय येते? एक्स प्लस 15 बरोबर 9x/5 minus 9. मग आता काय करू, हे 5 कट करण्यासाठी पूर्ण समीकरणाला आता इथं बघा, मी हे 5 इकडे गुणाकारात घेऊ शकत नाही, कारण इथं -9 आहे. इथं जर -9 नसला असता तर मी आता हे भागाकारातलं 5 इकडे गुणाकारात घेतला असता या दोघांना, पण तसं नाही आहे. इथं किती आहे? -9 आहे. मी डायरेक्ट हे 5 गुणाकारात नेऊ शकत नाही. त्यासाठी पूर्ण समीकरणाला 5ने गुणाकार करू. मग डावीकडे पण 5ने गुणाकार होईल, या एक्सला 5x, 5ने एक्सला गुणाकार केल्यावर 5x plus या 15ला पण गुणाकार करा 5ने 75 होईल. याला 5ने गुणाकार केल्यावर कटतील, छेदातल्या अंशातलं 5 9x राहील, मायनस 5 9 45, 5x हे इकडं आणा, -9x, x एक्सचे पद एकीकडे आणले, इथं -45, हे -75. आता 5xमधून 9x गेल्यावर 4x, मोठ्याचं चिन्ह मायनस, यांचं किती होईल? 5, दोन्ही मायनस आहेत म्हणून यांची बेरीज होईल. 5 आणि 5 10, हातचाला 1, 7 आणि 4 11 आणि 1 12, मायनस, हे मायनस मायनस कटेल, मग एक्सची किंमत येईल भागाकार गेल्यावर 4 3 12, 30 येईल. म्हणजे संजनाचे वय किती आहे? 30 वर्ष आहे. विजयाचे वय एक्स अधिक 15 म्हणजे 30 अधिक 15 45 वर्षे. सुनीताचे वय 30 मायनस 5 म्हणजे 25 वर्षे. आपल्याला काय विचारलं? संजनाचे विजयाच्या वयाशी, संजनाचे विजयाच्या वयाशी गुणोत्तर विचारले. गुणोत्तर म्हणजे अशा प्रकारे ज्यांच्या वयाशी विचारलं ना त्यांचं खाली लिहायचं. मग संजनाचं किती आलं? 30 आलं. विजयाचं किती आहे? 45 आहे. 5 6 30, 5 9 45, आणखी भाग जाते, 3 2 6, 3 3 9, किती आलं? 2 3, 2 3, ऑप्शन नंबर 1.